प्रचाराला गेलो. तुम्ही असं मी हे विचारलं फक्त नाव घेऊन विठ्ठल असं नाही, ही सगळी माणसं आपलीच आहे, आपण त्यांचे आहोत. पण एक गोष्ट सांगतो, मी किती रागवलो, काय काय असे वाट पाहतो, तो मध्ये सचिन वाळू मला सोडून गेला. एवढा आनंद झाला, एवढे फटाके फोडले त्यांनी, त्यांना असं वाटलं आता शरद दादाचा एक माणूस आमच्या ताब्यात आला. आणि तो हुशार बाहेरची नाही, तो आठ दिवस गेला, नव्या दिवशी पुन्हा माझ्या कळपात आला. ही तर माणसं आमची, ही तर माणसं माझी. अहो ते काय आता निवडणुकीमध्ये उलट पालट केलं. एक दिवस माझा टेम्पो खाली गेला, सगळे टेन्शन मध्ये मला पाहिलं, मला भेटले, मला तोंड दाखवायला तयार नाही, सगळे गेटच्या बाहेर. आणि नंतर त्याला म्हटलं काय रे संतोष कसं काय होईल? दादा सगळे म्हणतात यांना सोडायचं नाही आता. काय म्हटले? आम्ही आम्ही नाही सोडले.
यापुढे पण सोडत नाही, किती डाव खेळा.
हा ते म्हटले आता नाही सोडणार. अहो तुम्हाला सांगतो एवढा परिणाम उलटा झाला का त्यांचा जो पॅनल आतमध्ये गेलाय पैशा सकट, तो अजूनपर्यंत काय बाहेर आलेला नाही. किती वाईट वागणार, किती वाईट बोलणार. आणि माझी विनंती आपल्या मायबाप जनतेला आहे, कामं सांगा, कामं होतील. फक्त सगळे स्वतःच्या पाया उभं राहायला पाहिजे. तुम्हाला चार पैसे कमवून द्यायची जबाबदारी सुद्धा शरद सुरेची आहे. रोजगार शरद सुर्वे दिल्याशिवाय राहणार नाही. कारण एवढं काम होणार नाही. आता बिबट सफारी पहिले चालू करतोय प्रशांत, डाव्या गाठ फोडतोय, महिलांचा संरक्षण आपण करतोय, तरुणांचं करतोय. त्याच्यानंतर या चारही वेशीवर मला महाद्वार बनवायचे. काय बनवायचे? हा गेल्या वर्षी राहिला होता शब्द महाद्वार. इतके सुंदर महाद्वार, आतमध्ये आले आले म्हटलं पाहिजे मंत्रच्या बाजूने की मी छत्रपती शिवरायांच्या भूमीत आलोय, खाली मान गेलीच पाहिजे, खाली मान गेलीच पाहिजे सन्मानार्थी, माझ्या राजाच्यासाठी, सन्मानासाठी. आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा पार पाडतात दोन वर्षाच्या आतमध्ये, खूप मोठं काम आहे. पण शंभर टक्के एवढा मोठा मान वाढेल ना आपल्या तालुक्याचा, एवढं पर्यटन वाढेल, तुम्हाला बोलायला सुद्धा संधी होणार नाही. ज्या दिवशी हा उमरजचा पूल करेल ना मी, पिंपळवंडीची बाजारपेठ सांगायला या, पिंपळवंडीची बाजारपेठ, कालवाडीची बाजारपेठ, उमरजची बाजारपेठ मला सांगायला या तुम्ही. काय दादा काय करून ठेवलं तुम्ही, विजन आहे आमच्याकडे. आपल्याला बोटिंग चालू करायची आहे.
भारतातली पहिली विज्ञान शाळा.
भारतातली पहिली अंतराळ विज्ञान शाळा आपण भारतातली पहिली करतोय आपल्याकडे. पाय दहा एकर घेऊन मुलं मला वैज्ञानिक करायची. अजून आम्ही जाऊन आलो एअरफोर्सला, भारतीय वायुसेनेला मी भेटलेले आज दोन तास. हा होता माझ्या बरोबर. मी थांबत नाही, मी झोपत नाही, मी दमत नाही, मी थकत नाही.
कारण विचार जे असतात ते जॉजन्याचे असतात, माणसाला कधी झोप येत नसते. आज आम्ही अडीच तास जे असा थरार पाहिला विमानाचा, वैमानिकांचा, बापरे. मी त्यांना सांगितलंय पुढच्या वर्षी मी आमच्या जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या शाळा त्या भारतीय वायुसेनेच्या समोर नेणार आणि त्यांना ते सगळे प्रात्यक्षिक मी माझ्या मुलांना दाखवणार.
जुन्नर तालुक्यात सगळी शाळा.
हे माझं भविष्य आहे. सगळं चांगलं करायचंय. यांच्या डोक्यात वाईट आहे, आमच्या डोक्यात चांगलं आहे. शेतकऱ्यांच्यासाठी लढा देणार, दुधासाठी लढा, ऊसासाठी लढा, तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी लढा. ज्यावेळेला तुमच्यावर एखादी गोष्ट येईल ना त्यावेळेला मी कुठल्या सरकारचा देखील, मी कुणाचा, आम्ही घाबरत नाही. हे तुमचा आमदार तुमच्यासाठी आहे, तेच भाडं. अजितदादा समोर कसं काय बोलू, पवार साहेबांसमोर कसं काय बोलू? आणि आमचं तसं नाही, आम्ही सगळ्यांसमोर बोलतो. आम्ही उद्धवजी समोर सुद्धा सत्याग्रह केला, आंदोलन केलं आणि आम्ही एकनाथजी शिंदे समोर सुद्धा, साहेबांसमोर सुद्धा आंदोलन. आणि आम्ही ती माणसं आहोत. या जनतेवर आमचा भरोसा आहे. आपण शंभर टक्के हातात हात हात देऊन चांगलं काम करू. जे जे शब्द दिलेत मला मला अपंग अपंगाचं अपंग भवन बांधायचंय, पत्रकार भवन बांधायचंय, शेतकरी भवन बांधायचंय, आणि चौथं कुठं राहिलं ते वारकरी भवन बांधायचं. बांधतो नाही बघा सभा बांधणार. बरं, शरद सोनवणे पैसा नसू द्या, पण पैशावाल्या माणसाची कमतरता शरद सोनवणे कधीच नाहीये. कोट्याने माणसं म्हणजे आमच्या फक्त शब्द टाकायचे कुठे, पैसे द्या लगेच देतात. माणसं कमवली, मिळवली आणि ते टिकवली सुद्धा. त्यामुळे सगळी कामं होतील. हा तालुका आरशासारखा चकचकीत होईल. आम्ही तू जावई आमच्या गावचा, हा तालुका आरशासारखा चकचकीत. माझी भूमिका आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात वरचा आणि एक नंबरचा या भारतात सुद्धा जर कुठला तालुका जर दिसेल तर तो मॉडेल तालुका माझ्या छत्रपती शिवरायांचा किल्ले शिवनेरीचा दिसेल. हे स्वप्न माझ्या उराशी मी बाळगलेलं आहे. आणि काळजी करू नका, पन्नास वर्ष आमदारकी लढवायची मला अजून. अरे अभी तो ये झाकी है, पिक्चर अभी बाकी है. काही त्यांना असं वाटत असेल, आणि तोच जोश, तीच ताकद. किती त्रास मला, दोन हजार नऊ ला त्रास, चौदाला त्रास, एकोणीसला त्रास, चोवीसला त्रास, पण आपण तेच आहोत. मागं हटत नाही आणि थांबत पण नाही. त्यामुळे मला सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. या गावांमधले आपले कुठलेही वादविवाद कुणीही न करता, ठीक आहे, ज्यांनी आपल्यासाठी नाही वेळ दिला, मी तुम्हाला सांगितलं माझी खंत तीच आहे जी तुमची आहे. खरं गाव म्हणून गाव बैठकीला सर्वांनी यायलाच पाहिजे होतं आणि गाव बैठकी आपली एकत्र ठेवणं ही आपली काळाची गरज आहे. आपल्या सर्वांना हा विजय तुमच्या चरणावर ठेवतो, हा विजय तुमच्या चरणावर नतमस्तक होतो. पात्रता दिलं बाबा, तर आयुष्यभर राहिलो असतो मी असा.
माझ्या बायकोला तीच खायची, तिचं वजन घटलं पाच किलो. ते म्हणते हे बाबा जिद्दी आहे, जर नाही निवडून आलं बरं का मोठे दादा, जर नाही निवडून आले तर हे जिद्दी माणूस हे खाणार नाही चप्पल, मग आम्ही काय करायचं? पण आई मळगंगेचा आशीर्वाद, आई शिवाई मातेचा आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद, मला माहित होतं की ही लढाई तुम्ही लढणार आणि ही लढाई तुम्ही जिंकणार, हा विश्वास माझा तुमच्या खांद्यावर. तुम्ही मला जो सन्मान दिला मी त्या सन्मानाचा खूप प्रचंड आदर करतो. आणि उद्या नाही, आजपासून या वेळेपासून कामाला लागलो असं तुम्हाला सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज गेले दोन दिवस, एक दिवस मी संपूर्ण आमचं कुटुंब जागा होतो. एक अन्नाचा कण नाही खाला, मूल तर लहान आहे, तुझ्या सगळ्या अशा चारी बाजून व्हेंटिलेटर लावल्या, तिथं जिथं सात आठ नळ्या लावल्या, आम्हाला फार वेदना होता त्याचा पाहिलं लहान मुलाला नऊ महिन्याच्या. आणि तिथे आमचं संपूर्ण कुटुंब असल्या तालुक्यामध्ये माझा सगळा माझा सत्कार घेतलाय सर्वांनी. जुन्नरला काल पहिला दिवस, आज पिंपळवाडीला मी शब्द दिलाय. इच्छा नसताना सुद्धा बायकोला, मुलांना आणि त्या नातवाला हॉस्पिटलमध्ये सोडून माझा कुटुंब त्या मुलाच्या मृत्यूशी झुंजत आहे. तो आजही त्या ठिकाणी आमचा नातू शुद्धीवर आलेला नाही. डॉक्टर म्हणले आपण त्याला अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण चेकआउट करू, काय होतं त्याचा पुढचा निर्णय घेऊ. पण माझं मळाई देवीला त्या ठिकाणी सांगणं आहे, ज्या पद्धतीने आमचं कुटुंब संकट आलेलं आहे आणि हजारांचा आम्ही जर विचार करत असताना निर्णय खांद्यावर घेतलेला आहे, तर आमच्या त्या नातवाला तुझा आशीर्वाद मिळाला पाहिजे आणि तो लवकर बरा होऊन आमच्यामध्ये आला पाहिजे, ही आमची भावना आहे. म्हणून आज सीमा इथं नाहीये, म्हणून म्हणून सीमा इथं नाहीये. आम्ही हे सांगत नाही कुणाला, अडचणी तर खूप आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा बांधायला घेतला, जमीन घेतली, पैसे गेले निवडणुकीच्या आत. ब्रांच घेतलं, बनवायला टाकलं जयपूरला, तिकडून गाडी करून दोन्ही आले, पैसे गेले, जवळजवळ साडेबारा कोटी रुपये गेले. निवडणुकीला पैसा हातात राहिला नाही. एका बाजूला शब्द दिला तो पूर्ण करायचा होता. ते लोक म्हटले असते मी शरद सोनवणेचा घोषणा करतो, बरं कोणाला एक रुपया मागायचा नव्हता, घेतले असते पाच रुपयाची पावती तर म्हटले असते निवडणूक आणि पैसे गोळा करतात. लोक वाईटाचे धरले. वाईट पहिल्यांदा माणसाच्या मनात येतं, चांगलं माणसाच्या मनामध्ये यायला फार सत्व करावं लागतं. वाईट शून्य मिनिटाचं वाईट. आता कोण म्हटलं एखादी गोष्ट वाईट की माणूस तीच वाईट गोष्ट सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करतो, करतो की नाही?
म्हणून यावेळी एवढी तारंबळ होती, एवढी अडचण होती, महिलांचे लकी ड्रॉ चालू केले. केवढा मोठे हटे जिल्हा परिषद गटामध्ये आमच्या पायाला भिंगरी बांधल्या आमच्या बायकोने, आम्ही तयारी केली. कारण या वेळेला आम्हाला माहित होतं की निवडणूक महिलांच्या ताब्यात जाणार आहे आणि महिलांची निवडणूक ताब्यात गेल्यानंतर महिलांचा आम्हाला न्याय देणार या आमच्या दोघांची चर्चा पण झाली. नंतर आमच्या सगळ्या शिष्टमंडळाची चर्चा झाली आणि मग तो निर्णायक भूमिका आपण घेतली. मला यावेळेला माहित होतं की यावेळेला पैशाचा महापूर होणार आहे. ताई बोलल्याप्रमाणे मतांचा काय आकडेमोड होईल सांगता येत नाही, पण हा पैसा क्षणभंगूर आहे. आज एखादा बिबट्याने हल्ला केला त्या कुटुंबाला कोणी भेटायचं? एखाद्या मुलीचं शिक्षण राहिलं तिला पैसा कोणी द्यायचा? आज मी नऊ फॉर्मवर साहेब नऊ ऑपरेशन झाले त्या तालुक्यामध्ये, त्या सगळे ब्रेनचे ऑपरेशन झाले, दोन कॅन्सरचे झाले. त्या नऊ लोकांना दीड दीड लाख रुपये आजच्या दिवसामध्ये मी द्यायला सांगितलेले आहेत. अति तातडीने हे काम कोण करणार, हे कोणी करायचं? आज आमच्या कुमशेतच्या लोकांचा फोन आला की आम्ही कांद्याची लागवड करतोय, आमची थ्री पेज लाईट सकाळच्या घालवतात, आम्हाला नोटीस पण देत नाही. आज आमचं सगळे पाचशे रुपये रोजाची माणसं आमच्या शेतात बसलेले, पण लाईट आमच्या समोर नाही, आम्ही काम कसं करायचं? आमच्या राजुरीच्या भागामध्ये आजच्या लोकांना प्रश्न पडला उद्या की आम्हाला त्यांना जे पिकं आहेत त्यांना पाणी नाहीये. तुमचा फोन आला सर्वांचा, ते काम कोणी करायचं? बघा, आयुष्यात पाचशे हजार दोन हजारला फार किंमत नाही, पण आपल्याला जी घाणेरडी सवय हे लोक लावायचा प्रयत्न करतात ना, त्यांचा हेतू वाईट आहे. विजन कुठे त्यांच्याकडे? आमदारकी कशासाठी पाहिजे? काय करायचे आमदारकीचं आपल्याला? आमदारकी म्हणजे एक टायमाचं जेवण, एक टायमाचं खाणं पिणं म्हणजे आमदारकी नाही. एक टायमाचे पाचशे हजार रुपये म्हणजे आमदारकी नाही आहे. आमदारकी म्हणजे ह्या ह्या तालुक्याचं भविष्य आहे. आणि माझ्या छत्रपती शिवरायांच्या मातेची अस्मिता, जी अस्मिता आम्ही आयुष्यामध्ये कधीही कमी होऊन देणार नाही, ही भूमिका आहे आमच्या आमदारकीची. मी जे शब्द दिले आपल्याला ते शब्द काटेकोरपणे पाळले जातील. आणि ह्या निवडणुकीमध्ये चुकून समजा कुणाचा आमच्या कार्यकर्त्याकडून मान अपमान थोड्याशा काही गोष्टी कुरबुर झाली असेल तर मोठ्या मनाने आपण सर्वांनी आम्हाला माफ करा, कार्यकर्त्यांना माफ करा, मी या सर्वांचं नेतृत्व म्हणून मला माफ करा. पण मी आपल्याला सांगतो, हुशार आहे. आता काय हुशार आहे? आता हुशार आहे मला म्हणतात खरं आहे, परंतु आमची भूमिका छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील आहे, प्रचंड. हे बघा कुठे गेले हे, काय लावून ठेवतो आयुष्यभर?
मी एकमेव माणूस आहे की ज्यांनी किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी या नावाने अख्ख्या महाराष्ट्रभर घोडदौड केली, ह्या नावाची की अख्खा संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. केली का नाही केली राहुल? वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, शिवरायांच्या प्रती प्रचंड प्रेम, आस्था, दैवत आहे आपल्या सर्वांचं. आणि म्हणून आपण सर्वांनी ती लढाई एक पाऊल पुढे टाकून आणि आपल्याला त्यांची भांडायचं नाही, आपल्याला फक्त त्यांना सांगायचंय आमचा छत्रपती शिवरायांच्या भूमीचा अधिकार आम्हाला देऊन टाका, आम्ही तो मागतोय. आणि मला खात्री आहे ती तयारी तुम्ही उद्यापासून केली. आता मुख्यमंत्री कोणी व्हायचं ते त्यांच्या त्यांच्यात पाहतील, आपलं भांडण नाही. आमचं म्हणणं आहे की आमच्या शिवनेरीला न्याय मिळाला पाहिजे. मी आदरणीय दांगट साहेबांचे, सुरेश भाऊच्या सर्वांचे खूप आभार मानतो की ऐन निवडणुकीमध्ये खरं तर माझ्यासारख्या साध्या माणसाला यांनी कसं काय ओळखलं, म्हटलं बाबा हा माणूसच पाहिजे आमदार टी आर साहेब. आणि खूप मोठी लढाईसाठी ते माझ्यावर उतरले. आपण सर्वांनी तन मन धन खर्च केलं. खूप मोठे मोठे आकडे माझ्या कानावर आले आपल्या तालुक्यातून पहिल्यांदाच. मला भीती वाटली ते ऐकून, म्हणजे एवढे मोठे आकडे असेल का हो? म्हणले बासष्ट कोटी रुपये खर्च केले एखादे, झाला असेल. बाप रे, मला धडकी बसली, बासष्ट कोटी आणि दुसऱ्याने पन्नास कोटी, बासष्ट पन्नास किती झाले? नाही अभ्यास बसला येत, गणित येत आहे. एकशे बारा कोटी विरुद्ध जनता. बापरे, मला तर मोठा आश्चर्यच वाटलं. नाही एवढा मोठा पैशाचा वाटप झाला तालुक्यामध्ये, पण काय हरकत नाही. जी सभा झाली ना, काय तुम्ही सभा केली हो सर्वांनी, मला बसायला जागा नाही ठेवली स्टेजवर. नाही अशी सभा नाही मी माझ्या आयुष्यात पाहिली. रेकॉर्ड ब्रेक सभा केली माझ्या छत्रपती शिवरायाच्या भूमीतल्या जनतेने, रेकॉर्ड ब्रेक. आणि आता कोणी भाषण केली, कोण ते सगळे? हा माझी मांडतो, मला बोलायचं. अरे म्हणतो आता आता सतीश भाई बोललं, मी बोललो, किती माणसं बोलणार, नाही नाही मला बोलायचं. त्याचं म्हणणं बरोबर आहे की आपण सर्वांनी विनम्रपणे हे यश पचवलं पाहिजे. आपण कुणाच्या अंगावर जायचं काय गरज पण नाही आपल्याला.
उद्याच प्रचार करणार आहे सतीश दादा.
नाही आता उद्या काय होईल तुम्हाला नाही सांगता येत, पण माझं म्हणणं एकच आहे आपल्याला सर्वांना, आपल्याकडं साधी माणसं बोलली आज सुद्धा, साधी बोलली की नाही, फार मोठी माणसं आपल्याकडे बोलायला, आणि मला असंच आवडतं साधेपण, साध्या माणसाने आपल्याकडे बोलावं. हे साध्यांचं व्यासपीठ आहे. एक मी केलं, निवडणुकीमध्ये मात्र एक मी गोष्ट केली फार प्रामाणिकपणे, प्रत्येक गटातल्या माणसाशी संवाद करताना खूप बारकाईने त्यांची काळजी घेतली आणि त्यांना हुरूप भरला, त्यांच्यामध्ये ताकद भरली, त्यांच्यामध्ये जान भरली. मला एक जण नेते, दोघं जण भेटायला आले मुंबईला, थोडे साहेब आम्हीचे एवढे पैसे खर्च करून कार्यकर्ते उठतच नव्हते. काय म्हटले? आणि तुमचे झोपत नव्हते, हे कसं काय म्हटलं? मला साधा प्रश्न केला एखाद्या, मला आवडला तो प्रामाणिकपणे. साहेब माझे कार्यकर्ते एवढे पैसे खर्च करून ते उठत नव्हते आणि तुमचे कार्यकर्ते काय झोपत, हे काय रसायन आहे? मला विचारलं त्यांनी, म्हणजे त्याचं रसायन काय? म्हणजे काय, आपण सुद्धा कार्यकर्त्यांशी ते आपल्याकडे कामाला आहे असं वागायचं नाही. छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना कधीच ते कामाला आहे असं कधी वाटलं नाही. बघा तुम्ही इतिहास घडला. आणि म्हणून मला असं वाटतं की तो माझा आणि मी त्याचा आहे, हे जेव्हा पक्क ठरतं ना त्यावेळेला कुठलाही कार्यकर्ता ही इलेक्शन हातातून खाली ठेवून कधी तो झोपत. मग ते म्हणणार हे तर आमचं चुकलंच बरं का, आम्ही ऐन टायमाला पैसे घेऊन बाहेर पडलो. आता म्हटलं तुमचं तुम्ही पहा, माझा कार्यकर्ता प्रामाणिक होता, आहे आणि राहील. माझ्या कार्यकर्त्यांची किंमत या भारतातला कुठलाही पैशावाला करू शकत नाही, करू शकत नाही. किती पैसे द्या, ढिगाने पैसे द्या, बघा हलतोय का तो घेईल, हा कर्ज बिर्ज भरून टाकेल आणि बटन मात्र रिक्षाच दाबेल. अरे हुशार आहे तो. हा, नऊ नंबर आमचा अंकुश. अंकुश मला याने फोन केला, माझ्या आईशी बोला. म्हटले काय रे अंकुश? आईला म्हटलं आई काय ग? नाही दादा, हा अंकुश आहे ना माझा साधा भोळा पोरगा आहे, लय हुशार नाही, पण त्याची इच्छा आहे की माझ्या घरी जेवायला माझ्या आजचं. म्हटलं लगेच आलो पुढच्या आठवड्यात. काय अपेक्षा आहे लोकांच्या आमच्या, काय अपेक्षा आहे जनतेच्या आमच्याकडून? हे साधेपण हे माझं सुरक्षा कवच आहे. आणि जोपर्यंत शरद सोनवणे जिवंत आहे, माझं पहिलं कुटुंब माझी जनता असणार आणि नंतर सोनवणे नाव पाठीमागं असणार आहे. पहिलं कुटुंब ही सगळी तमाम मायबाप जनता. आमची लढाई आमच्या घरात काही होऊ द्या, आमची बायको बोले नाही महिन्यावर बोलले तरी चालेल, पण मात्र जनतेचा हात जो हातात घेतलेला आहे तो मात्र शेवटच्या क्षणापर्यंत सुटणार नाही. त्याचे निकाल लागला, मला संतोष गोंड्या दिसला नाही, नुसता आवाज दिला, छातीवर उभा राहून रडला ढसा ढसा. हे कशाचं प्रेम आहे? या कुठल्या गोष्टी आहेत? हजार वेळा त्याचा अपमान केला, हजार वेळा त्याला बोललो मी, बडबड करतो मी फार, पण माझा कार्यकर्ता तुटत नाही. हा आमचा अभिजित चार पाच वर्ष माझ्यापासून लांब होता, पण यावेळी जो झेंडा घेऊन बाहेर आला आहे, मला आमदार केल्याशिवाय थांबणार नाही गडी. चोवीस तास उभा राहिलाय तो तर भेटच्या भेटवर राहिला की नाही संदीप? हे संदीप आमचा उपसरपंच काय केलं, नाराज झाला माझ्यावर, रागवला. त्याचा अधिकार आहे, त्याचा अधिकार आहे. कार्यकर्ता जो भांडतो ना तो खरा, आणि जो नुसता गोड बोलतो ना तो खोटा. श्यामभाऊ जो गोड बोलतो तो खोटा.
आणि जो तोंडावर तो नाही माहित त्याच्याबद्दल नाही, तो आमचा मित्र आहे, गैरसमज. तो बिचारा मला त्याशी फोन केला, दादा म्हटले तुमच्या आवाजाची सगळ्या सभेची व्हिडिओ क्लिप मी बनवलेली. तो म्हटला फक्त एकच म्हणतोय की शरद सोनवणेला मंत्रीपद लागत नाही, मी ऑलरेडी जनतेतला हृदयातला माणूस आहे. पण मात्र छत्रपती शिवरायांच्या भूमीला पंच्याहत्तर वर्षामध्ये जे मिळालं नाही ते आपल्या मंडळाला द्यावंच लागेल आणि ते आम्हाला घ्यावंच लागेल. आणि ते तुम्हाला मागायचंय, मी नाही मागायचं जाणार. तुम्ही मागणार ना? त्या दिवशी आलो तुम्ही सगळे, तुम्हाला धन्यवाद सर्वांना. पाखरासारखी माणसं मुंबईमध्ये आली. ते सुरेश भाऊ मला म्हटले, अहो दादा तुम्ही आम्हाला फाईव्ह स्टारला आणलं, मी तुम्हाला कधीच नाही आणलं अहो आम्हाला कोणी फाईव्ह स्टारला, आम्ही गाडीमध्ये आणि ते फाईव्ह स्टारमध्ये. तर म्हटलं तुम्ही सगळे फाईव्ह स्टारमध्ये. त्या दिवशी वर्षा बंगला सगळे आले, आले का तुम्ही? पहिल्यांदा वर्षा पाहायला मिळाली जनतेला, खरे का देखील बरोबर बेगत आहे. हे कुणाचं आहे सगळं? हे सर्व आहे जनतेचं. आम्ही नाममात्र आहोत. जुन्नर तालुक्याच्या जनतेला मला सर्व काही द्यायचे आणि हे देऊन सगळं काही तुमच्या खांद्यावर ठेवायचं. त्याचं कारण सांगतो, तुम्ही खरे या जुन्नर तालुक्याचे मालक आहात आणि आम्ही तुमचे सेवक आहोत. ही आमची आमदारकी. आमचे मालक तुम्ही आहात. तुमच्या एका एका मतावर आम्ही मालक, आम्ही सेवक झालोय. तुमच्या एका मतावर आम्हाला ती खुर्ची मिळाली, एका तुमच्या मतावर मला ती खुर्ची मिळाली. दोनशे अठ्ठ्याऐंशी फक्त व्ही I P आता साडेतेरा कोटीमध्ये किती? मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला, म्हणजे आम्ही सगळ्या आमदारांना दोन दोन आता पोलीस दिलेले आहेत. म्हटलं मला नाही लागत, राहू दे राहू दे. म्हटलं का राहू दे बाबा, तुझा लय स्वाभिमान दाखवू नको, राहू दे जरा थोडे आमचंही जरा आम्ही सांगतो राही. बरं म्हटलं राहू दे, चला म्हटलं बघू तर खरं काय होतं. माझी इच्छा एवढीच आहे, आपली लढाई उद्यापासून चालू होते. कुणाची? शिवभूमीची. अभिजित, तुम्ही सर्वांनी एक चांगला सुरेख प्लॅन बनवा अंबादासजी. कोणत्याही परिस्थितीमध्ये या मंत्रिमंडळामध्ये जुन्नर तालुक्याचा समावेश हा व्हायलाच पाहिजे, ही भूमिका आपल्या सर्वांची आहे. हे मी का बोलतो? कारण पंच्याहत्तर वर्षामध्ये आपली अपेक्षा त्यांनी द्यायला पाहिजे होतं. पण म्हणतात ना की रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजत. आता आपल्याला रडावं तर लागेल, लढावं तर लागेल, त्यामुळे ते करावं लागेल. आणि मला विश्वास आहे, मला विश्वास आहे या सर्व असल्या नेते मंडळीवर, मग त्याच्यामध्ये.